आज आपण चाललोय रायगडला. आपण आज पूर्ण
इंद्रजिमी जंब पर, राघव सु अंब पर, रावण स रंब पर, रघुकुल राज है. पवन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, दो सहस बाह पर, राम जुज राज है, जुज राज है, जुज राज है.
जे मस्जिद सारखं तुम्हाला दिसतंय, एक मंदिर आहे जगदीश्वराचं. मॅडमनी व्हिडिओ कॅमेऱ्याने शूट करत नाही सांगितलेलं आहे. किल्ल्याचा परिसर कृपया स्वच्छ ठेवा प्लीज. ऑल राईट गाईज, आज आपण चाललोय रायगडला. आपण आज पुन्हा रायगडचा ब्लॉग शूट करणार आहे. तुम्हाला माझा आवाज खूप बदललेला वाटला असेल, फेस कसं तरी दिसत असेल, डार्क स्पॉट अँड then, कारण की माझी झोप नाही झालेली आहे रात्रभर. मी बुलढाण्याहून प- पुण्याला आला, आता पुण्याहून रायगडहून जाईल, पण मी पुण्यामध्ये थोडीफार आता झोप घेणार आहे. ओके, झोप घेतल्यानंतर आपण जाऊया रायगडला. ट्राय नाही केलेला कधी ब्लॉगिंग, सो समजून घ्या. सो गाईज, तर बघा यार, एक बॅड न्यूज आहे. आपण चाललोय रोपवेनं. रोपवेनं जायचं रिझन आहे की आता तुम्ही टाइम बघू शकता, एक मिनिट, एक वाजलेले, एक सतरा झालेले आहे आणि मी रात्री साडे दहा नऊ वाजता घरून निघलो होतो आणि आता खूप टाइम झालेला आहे. अँड इतक्या रात्री मीन्स आता इतक्या उन्हात चढायचं म्हटलं तर खूप प्रॉब्लेम येतील माझ्या मित्राला पण, मला पण. तर सॉरी, आपण रोपवेनं जातोय आता, तर ॲडजस्ट करून घ्या. पण गडावरची सगळ्या Clips तुम्हाला बघायला मिळतीलच. ओके.
रोपवे थ्रू जाताना तुम्हाला मधात एक छत्रपती शिवाजी महाराजांचं संग्रहालय लागणार. हे संग्रहालय खूप भारी संग्रहालय आहे. या संग्रहालयामध्ये एकदा सगळ्यांनी भेट द्यायला पाहिजे. या संग्रहालयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजाराम महाराज, तारा राणी या सगळ्यांचे फोटोज आणि इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आणि या संग्रहालयामध्ये त्यांनी लिहिलेले पत्र सुद्धा अवेलेबल आहे. तुम्ही इथे सोळाव्या ते अठराव्या शतकात यूज झालेल्या तलवारी सुद्धा बघू शकता. इथे त्या तलवारी लागलेल्या आहेत. हा आहे रोपवे स्पॉट. इथून आपण जाणार आहे रायगडावर. इथे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची खूप सुंदर अशी मूर्ती दिसून येते. हे रोपवे आहे. खूप सारा वेट करून आपण बसलोय रोपवे मध्ये. आता फक्त रोपवे धकायची वाट बघतोय. जोपर्यंत रोपवे धकतो थोडाफार टाइमपास होऊन जाऊ द्या म्हणे माऊली. फायनली रोपवे स्टार्ट झालेले आहे. आता तुम्ही पुढे रोपवेचा टोटल व्ह्यू बघू शकता.
रोपवेमधून उतरल्यानंतर तुम्हाला इथे रायगडावर जाण्याचा मार्ग दिसून येतो. इथून आपण आता रायगडावर जाऊया.
क्वालिटी डल दिसत असेल, त्या मॅडमने व्हिडिओ कॅमेऱ्याने शूट करत नाही सांगितलेलं आहे, मोबाईलने शूट करतोय. I think so, I no don't know माईकची quality कशी येते, माईक कनेक्ट नाही होते, तरी आपण कॅमेऱ्याने शूट करूया. तो आता आम्ही थोडंसं चढलेलो रोपवेने, फक्त इतकं थकलेलं लिटरली सांगू नाही शकत. तरी मी कॅमेरा ऑन केलेला आहे, कारण की खूप लोकांचे व्हिडिओज बघितले, त्यांनी कॅमेऱ्याला शूट केलेला आहे, काहीच नाही होत. ते एक्स्ट्रा चार्जेस मागत होते वाटते, असं काहीतरी होते. आता कॅमेरानेच ब्लॉग शूट करू जिटलो जोपर्यंत होतो तोपर्यंत. मिनी ब्लॉग पण येणार आहे. ओके, हा ब्लॉग पण पहा नक्की.
या आहे महाराण्यांच्या रूमा. त्या काळी महाराण्या इथेच राहत होत्या. तुम्ही आता बघत असाल की हे रूमा किती तुटलेल्या फुटलेल्या आहे. त्याचं रिझन जर का तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही आय बटनला क्लिक करून त्याचं रिझन पण बघू शकता.
सेंटर फ्रेश खाणं लावलं, हॅशटॅग भैयू ना.
याच ठिकाणी मराठा स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी यांनी इथेच शेवटचा श्वास घेतला होता.
अँड अशा प्रकारे काहीतरी वाय रायगड व्ह्यू. अँड जी ही साईड दिसते बघा तुम्हाला, ही एक मिनिट, ही जी साईड दिसते इथे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, आता आपण ती पण बघूया.
आता तुम्ही रायगडावरच्या काही सुंदर अशा Clips आणि ड्रोन शॉट एन्जॉय करा.
अँड हा मी प्रोफेशनल ब्लॉगर नाही की मला परफेक्ट ब्लॉगिंग येईल, तरी जेवढी येते तेवढी जमती तेवढी करतोय.
गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. गिरशी खरी किरीटा परी, गिरशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा.
युगा युगाचा गड कंधार, यवन चाकरी करी सरदार.
जे मेन आता छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे ती तुम्हाला दाखवतो मी, किती भारी दिसते. एक मिनिट होल्ड.
युगा युगाचा गड कंधार, यवन चाकरी करी सरदार. मराठा मर्द होऊन पुरता, मराठा मर्द होऊन पुरता, छाटला शत्रूच्या भुजा, छाटला शत्रूच्या भुजा. उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा. तळपे हाती नंगी तलवार, होऊन राणा कृष्ण बलस्वार.
ते बोलतात ना ब्रो, मेहनत वाया जाऊ शकते. तर आपला माईक खराब झालेला होता या सिच्युएशनमध्ये, तरी पण व्हॉइस रेकॉर्ड करतोय मी आता घरी येऊन. तर तुम्हाला बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांची खूप सुंदर मूर्ती दिसते, बघा मी तुम्हाला दाखवतो. हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांची किती सुंदर मूर्ती आहे. हे बाजारपेठ समोरच छत्रपती शिवाजी महाराजांची अशी खूप सुंदर मूर्ती लागलेली आहे.
असं फील येतं ना की जर का मेजर हॉलने च- या रायगडावर जर का बारा रायगडावर हल्ला करून जर का हा बारा बारा दिवस रायगड जळत नसला असता ना, तर आता जो रायगड आहे ना ब्रो खूप भारी असला असता, एक नंबर दिसत असला असता रायगड. आता तुटलेला फुटलेला आहे तरी पण खूप सुंदर आहे, स्वर्गासारखा हा गड आहे. सो आता मी तुम्हाला बाजारपेठ दाखवतोय. ओके, अं, इथे लिहिलेलं आहे, तुम्ही चेकआउट करू शकता. बाजारपेठ, बाजारपेठ. इथं बाजार छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात इथं बाजार भरत होता.
काय मी सांगू राहिलो ना तुला बाजारपेठ आहे म्हणून हा.
होता आता काय.
मग Poor Creation चॅनलवर जाई पाहून घेन बाई. मग नसलं तर मग बोल ना, थ्री डी ॲनिमेशन व्हिडिओ बनवेले येडे. माझ्या सोबतचे एक
होय.
वाईज रिलॅक्स. आम्हाला गडावर भेटलेलं आहे खाय प्यायचं सामान, आमच्याकडे काहीच नव्हतं, आता भेटलेलं आहे. खूप भारी वाटते. लिटरली एक पाणी बॉटल तीस रुपयाची गडावर. कठीण आहे रे देवा, कठीण ब्रो. अजून आम्ही अर्धा गड पण नाही चढलेला आहे. हालत पुरी डाऊन झालेली आहे. ऊन इतकं आहे. वाजलेले तीन तेरा झालेले.
हर दहा दहा मिनिटाला ताण लागते सगळ्यांना. चढणं मुश्किल खूप.
खतम, मेलो भाई मेलो, the end the end. या कोणतरी मी डेड बॉडी डेड बॉडी घ्यायला.
<laughs>
हे बघा, आम्ही इथं सेंटर फ्रेश खातोय, सगळं खातोय, बट इथे कुठेही घाण नाही करायची. खूप लोकांनी केलेली आहे,
खिशात टाकून.
बट जी लोक गलती करतात ती आपण कशाला करायची. आणि हे ते मंदिर, हे जे मंदिर तुम्हाला दिसतंय बघा मस्जिद सारखं, हे मस्जिद नाही, एक मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी असं बनवलं होतं. ते तुम्हाला कसं बनवलं होतं पुढे त्या मंदिराजवळ जाऊन सांगतो. ओके, मंदिराची संपूर्ण इथं माहिती दिलेली आहे.
अरे गेलो.
जसं की तुम्ही बघू शकता, आपले चपला बुटे बाहेर काढा. लिटरली तुम्हाला जर का माझी चपला बुट दाखवले ना, चप्पल दाखवली ना, मरून जायचं. किती खराब झालेला आहे ब्रो. हा आपला mini blog shooter, mini blog shoot करतो. कोण आली मारायले?
ठीक आहे.
अरे भाई असं करू आम्ही तर करू रे. अरे मरता मरता असलो. जे मस्जिद सारखं तुम्हाला दिसतंय हे एक मंदिर आहे जगदीश्वराचं. अं, जगदीश्वरा छत्रपती शिवाजी महाराजांनी मस्जिद टाईप का बांधलं होतं? त्याचे रिझन हे की समजा औरंगजेबाने हमला केला रायगडावर तर कधीच हे मंदिर तोडू नये म्हणून हे छत्रपती शिवाजी महाराजांनी असं टाईप बांधलं होतं की औरंगजेबाने कधी हल्ला पण केला ना तरी पण हे जगदीश्वराचं मंदिर कधीही तुटणार नाही, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी हे मंदिर अशा टाईप बांधलं होतं. आणि तुम्हाला दाखवतो की इथलच्या नंदीचा काय हाल आहे. केस पण विचकलेले बघा, पूर्ण फुटलेले, कान पूर्ण फुटलेले. ओके, तुम्हाला आता मंदिराच्या आतला व्ह्यू दाखवतो. हा टोटली मंदिरातला आतला व्ह्यू आहे. इथे डॉग्स झोपलेले. ओके, हो सॉरी, मला माहित नाही ते शूटिंग होते की नाही होत, तरी पण मी करतोय.
मी इथे बोलत होतो की जगदीश्वरीच्या मंदिरापुढे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे, पण माईक प्रॉब्लेममुळे ते रेकॉर्ड झालेलं नाही आहे. आता मी तुम्हाला दाखवतो आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी.
इथे लिहिलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराज.
इंद्रजिमी जंब पर वादवसु अंब पर रावण स अंब पर रघुकुल राज है.
किती भारी अँड सुकून भेटते यार अशा गोष्टी बघण्यात.
करुण बारी बाह पर शंभुरती नाह पर जो सहस बाह पर.
गुरु काय म्हणे, गुरु काय म्हणे, मरतोय म्हणे, मरतोय.
कोण? अरे मी नाही मरतोय, हे ऊन मारतय मला.
<laughs> खरे भाई काय म्हणतो?
करू तर करू काय?
बगीरे रे तो बगीरे.
हे जे तुम्हाला दरवाजासारखं वरती टोकावर दिसतंय हा नगारखाना आहे. आपण तिकूनच या जगदीश्वराच्या मंदिराकडे आता आलेलो आहे. इथे आमची खूप हालत डाऊन झालेली होती उन्हामुळे, खूप लिटरली.
डाऊन झालेली आहे. सनम तेरी कसम होत आहे की सो. अँड इथे एक तलाव आहे, तुम्हाला दाखवतो मी. त्या तलावामध्ये अजून पण गाय पाणी प्यायला येतात. हे तलाव आहे आणि तुम्हाला गाय दिसत असेल पाणी प्यायला येताना. हा व्ह्यू बघा. आणि इथे पाणी प्यायची खूप उत्तम सोय, एकदम रिअल जेन्युइन पाणी भेटतं. हात खूप दुखतोय यार, एवढा मोठा कॅमेरा पकडून लिटरली. चलो दाखवतो. इथून अंगात पाणी भरतो, एकदम जेन्युइन रिअल पाणी आहे. अँड हे ते मंदिर जिथे आपण गेलेलो होतो. काय बोलत होतो तू याच्या याच्याबद्दल काय बोलत होतो तू?
लड़के का चक्कर बाबू भैया, लड़के का चक्कर.
अंगूर भाई तुम्ही काही
नाही, आपण नाही काही बोलत.
गाडीत लागत आहे ना?
हो ना.
<laughs> अँड आता मी खूप गड गड असे एक्सप्लोअर करणार आहे. ओके, त्याचे ब्लॉग्स पण येतील. टू मोबाईल कॅमेऱ्याची बॅटरी देण झालेली आहे. थोडा थोडा काही काही गोष्टी आहेत ते तुम्हाला दाखवतो.
इथे भैया सांगत होतो तुम्हाला, इथे जे ठिकाण दिसतंय याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज त्या काळात त्यांचे धान्य ठेवत होते. पुढे जाऊन धान्य कमी पडू नये म्हणून ते इथे त्यांचा धान्याचा साठावा करत होते.
अरे तीनशे चारशे वर्ष झाले, धान्य कुठून राहणार आहे?
हा, मी काय बोललो, एखादा दाना असला तर.
कस काय राहणार दाना?
नाही बुवा, आधी आपलं चुकलं, तिले सांगून आपलं चुकलं, जाऊ दे, चाल तू.
अरे भाई आमचीच गलती, आमचीच गलती. चिंगमसाठी भांडणं झाली, विकून चिंगमसाठी भांडणं झाली, चिंगमसाठी
ए, मारीन बरं हँडल.
चिंगम चालेल भैया, देऊ लवकर भैया तुला चिंगम. अंगूर नाही भेटत बच्चा. काय लिहिलेलं आहे?
परिसर
किल्ल्याचा परिसर कृपया स्वच्छ ठेवा. करत असता का? कुत्र्याला असा हात लावता.
कुत्र कुत्र्याला हात लावतो ना.
बाकीचे जे गड राहणार आहे, जितके पण महाराष्ट्रात गड आहे ते सगळे मी एक्सप्लोअर करणारे, ब्लॉग करणारे. बट ते गड कधीच रोपवेने नाही चढणार, हे उन्हामुळे चढतोय. अँड ते गड मी कधीच उन्हाळ्यात नाही चढणार. हा चढलो आता रोपवेनं कसा मसा, कारण की खूप टाइम झाला होता यार गडावर यायला. अँड आजच एक दोन दिवसातच घरी वापस जायचं होतं, कामच होतं मला पण, मित्राला पण, त्याच्यामुळे. ओके, आता जातोय घरी. डाऊन झालेली लिटरली.
रायगडावर चढायचीच नंबर एक आम्ही ना गलती केली, ती म्हणजे आम्ही रोपवेनं चढलो. दुसरी गलती म्हणजे आम्ही उन्हाळ्यात आलो. या गलत्या होऊ नये पुढच्या वेळेस. ओके, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये एकदा सांगा. तुमच्या मित्राला, तुमच्या मैत्रिणींना हा ब्लॉग शेअर नक्की करा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि हा असे ब्लॉग येणार आहे. बाय.
इंद्रजिमी जंब पर वादवसु अंब पर रावण स अंब पर रघुकुल राज है. पवन बारी बाह पर.